भांडुप शहर, कारण कोकणवासियांचा आहे या ठिकाणी बहर. कोकणची माणसं आहे साधी भोळी, कोकणची माणसं आहे साधी भोळी, म्हणूनच मिहीर कोटेचाजी भरून टाकतील तुमच्या तुमची मतांची झोळी. आपली मजबूत आहे महायुती, आपली मजबूत आहे महायुती, मग काय येणार नाही सत्ता मोदींच्या हाती. आरपीआय आहे महायुतीचा साथी, आरपीआय आहे महायुतीचा साथी, पण आमच्याकडे परंतु मायावतीकडे आहे आमचा पती. आज इथे मिहीर कोटेचा यांच्या प्रचाराच्या निमित्ताने अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. किरीट सोमय्या हा अत्यंत धगधग अशा पद्धतीचा आदमी आहे. लोकसभेत असताना त्यांनी अत्यंत बुलंद अशा पद्धतीचा आवाज उठवलेला आहे. त्यांनी अनेक लोकांना त्यांनी अनेक लोकांना आतमध्ये पाठवलेलं आहे. अजून ते कुणाला पाठवतील सांगता येत नाही. या ठिकाणी मनोजभाई कोटेचा गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. अनेक समाजातल्या लोकांना दिल्लीची वारी त्यांनी झाली, त्यांची वारी म्हणजे त्यांनी अनेक लोकांची केली होती दिल्लीची वारी. मग काय येणार नाही माणसं या ठिकाणी सारी, कारण नरेंद्र मोदींनी जागी केलेली आहे गावागावातली नारी. नरेंद्र मोदी यांनी जागी केली आहे गावागावातली नारी, मग काय येणार नाही सत्ता त्यांच्या दारी.
या ठिकाणी दिलीप लांडे आपले आमदार आहेत, आमदार राम कदम आहेत, सारखे टीव्हीवर असतात, आपल्या पक्षाची भूमिका अत्यंत जोरदारपणे त्या ठिकाणी मांडत असतात. पराग शहा आहेत, आमदार आहेत आपले घाटकोपरचे, माजी आमदार अशोक पाटील आहेत. अशोकजी नाराज होत नाही, नाराज होणं साहजिक आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंचा आणि शिवसेना भाजपचा अत्यंत जवळचा संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये युती झाली की अटल बिहारी वाजपेयी आणि बाळासाहेब ठाकरे या दोघांचा अत्यंत संबंध आहे. आणि एकदा मी बाळासाहेबांना भेटलो होतो त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. पूर्वी शिवसेनेचा आमचा शक्ती टाकला होता, पण आता सध्या क्रिकेट टाकला आहे. त्यावेळेला तो पटत नव्हतं. पण बाळासाहेब म्हणाले की रामदासजी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे. माझ्याबद्दल समाजामध्ये गैरसमज पसरवलेला आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांचा विरोधक नाही. माझे वडील बाबासाहेब आंबेडकरांचे फार जवळचे मित्र होते आणि त्या दोघांचे संबंध एवढे चांगले होते तर आपले का वेगळे असावे. मी विचार केला की पवार साहेबांचा आणि बाळासाहेबांचं तसं पॉलिटिकल जमत नाही, पण दोघांची मैत्री होती. मी बांद्र्यामध्ये राहायला आलो. मी विचार केला की बाळासाहेब ज्या ठिकाणी राहतात, उद्धवजी ज्या ठिकाणी राहतात त्याच एरियामध्ये मी राहायला आलेलो आहे. त्यामुळे त्यांच्याशी आपण व्यक्तिगत संबंध चांगले ठेवावे म्हणून त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो. आणि त्यावेळेला मी जे अगोदर सांगितलं की बाळासाहेब मला म्हणाले, मी माझ्या समाजातल्या इंटेलेक्च्युअल लोकांना विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं, पत्रकारांना विचारलं आणि सगळ्यांनी सांगितलं की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे, या बाळासाहेबांच्या प्रस्तावाला पाठिंबा द्या. आणि आरपीआय ज्या वेळेला आली त्यावेळेला युतीची महायुती झाली. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार बारा मध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आमचा पक्ष छोटा आहे, तुमचा पक्ष अगोदर छोटा होता, अगोदर तो मोठा झाला, माझा पक्ष आज छोटा आहे, परंतु देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत. अंदमान निकोबारमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत, नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. देशाच्या सर्व राज्यामध्ये माझ्या पक्षाची आहे. मला माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संधी दिली. देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची आंधी, मग का मिळणार नाही मला मंत्रिपदाची संधी?
कारण मी तर आणली होती काँग्रेस राष्ट्रवादीवर बंदी, मी तर आणली होती काँग्रेस राष्ट्रवादीवर बंदी, म्हणूनच मला मिळाली मंत्रिपदाची संधी. त्यामुळं या ठिकाणी देशाचं वातावरण कसं आहे, देश विकासाच्या दिशेने पुढे जातो आहे. या ठिकाणी प्रकाश मेहता आहेत, आपले माजी आमदार आहेत. मतदान झाले तर मी मंत्री या पट्ट्या मंत्री होणारच आहे. मला तिकीट द्या की देऊ नका, पण मी मंत्री होणार. आणि मला एका तिकीट मिळालं तर कुठल्या तरी एका मतदारसंघामध्ये मी अडकून बसलो असतो. मला सगळ्या मतदारसंघामध्ये फिरण्याची संधी मिळते आहे. देशाच्या अनेक जवळजवळ पंधरा सोळा राज्यामध्ये जाऊन मी आलेलो आहे. ज्या ज्या ठिकाणी माझा पक्ष आहे त्या त्या ठिकाणी मी जाऊन पोहोचतो आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये मी जातो आहे. मोदी साहेबांच्या सगळ्या सभा मी अटेंड करतो आहे. आणि काल आपल्या कोटेचांचा फोन मला आला आणि आज अजितदादा पवार यांच्या पत्नीचा फॉर्म भरायचा होता, त्यासाठी मी आज पुण्यामध्ये होतो. आणि मी सांगितलं की ठीक आहे, मी संध्याकाळी पोहोचतो. तुम्ही त्यांना सांगितलं की मी संध्याकाळी पोहोचतो, पण मी तो पोहोचल्याबरोबर मी महाविकास महाविकास आघाडीला होतो. त्यामुळे आज या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात आणि कमळ जे सिम्बॉल आहे, मी आपल्या आमच्या बौद्ध समाजाच्या लोकांना सांगतो की कमळाचा आणि बौद्ध धर्माचा फार जवळचा संबंध आहे, गौतम बुद्धांचा फार जवळचा संबंध आहे. हा जो भगवा रंग आहे, भगवा रंग अगोदर आमचा भगवा रंग आहे, तोच आमचा भगवा रंग घेतलेला आहे. बुद्धांच्या काळापासून अडीच हजार वर्षापासून आमच्या भंतेजीच्या पिवळाचा रंग भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा रंग भगवा, भाजपचा रंग भगवा आणि हिरवा, भाजपचा रंग आहे भगवा आणि हिरवा. आणि संजय पाटलांना हरवलं. त्यामुळे संजय पाटील हे तिकडे गेले, उबाठामध्ये गेले, ज्यावेळेला निवडून यायचं नाही त्यावेळेला तिकडे गेले. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण सगळे आलेले आहात. माझा पक्ष आपल्या सोबत आहे. रिपब्लिकन पक्ष सर्व तालुक्यामध्ये आहे. आमची ताकद चांगली ताकद आहे. पण माझ्या समाजाला माझं सांगणं आहे की संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीच्या अफवा पसरवून हे या देशामध्ये अत्यंत चुकीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण माझा समाज जो आहे तो माझा समाज हा नरेंद्र मोदींच्या पाठीमाग आहे. मी ज्यांच्या पाठीमागे जातो त्यांच्या पाठीमागे समाज येतो. म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मला आदर आहे. त्यांना महाविकास आघाडीमध्ये घेतलं नाही, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न झाला. त्यांनी मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलं होतं, मला तुमच्यासोबत यायचं आहे, परंतु त्यांनी त्यांना घेतलं नाही.
त्यांनी आमच्या समाजाचा अपमान केला. त्यामुळे बाळासाहेब सगळ्या ठिकाणी उमेदवार उभे करताय, चांगली गोष्ट आहे. जेवढे उभे करायचे तेवढे उभे करा. राहिलेलं त्यामुळं या ठिकाणी सगळं तर हे संविधान बदलणार आहे. आपल्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे, संविधान अजिबात कुणीच बदलू शकत नाही. संविधान बदलण्याची भाषा नरेंद्र मोदीजी करू शकत नाही. सव्वीस नोव्हेंबर हा तो दिवस आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिलेला दिवस, घटनेचा ड्राफ्ट दिलेला दिवस. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे त्यावेळेला बाबासाहेबांनी घटनेचा ड्राफ्ट सादर केला. त्यांच्या तोंडातून सुद्धा निघाली होती की डॉक्टर आंबेडकर आपणच खरे संविधानाचे शिल्पकार आहात. पण मध्यंतरी एका काँग्रेसच्या एका माणसाने, अमेरिकेतल्या माणसाने काहीतरी आर्टिकल लिहिलं. काय नाव त्यांचं होतं? हा काय पॅन पित्रोदा, पॅन पित्रोदा की पॅन पित्रोदा, पॅन पित्रोदा त्यांनी काहीतरी लिहिलं की घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पेक्षा नेहरूंचं मोठं योगदान आहे. ते नेहरूंचं योगदान नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांनी रात रात्र जागून स्वतःच्या गोष्टीकडे लक्ष न देता बाबासाहेब आंबेडकर घटना लिहिली आहे. या देशाला एक ठेवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं प्रयत्न करत राहिले.